अखंड हिंदुस्थानचे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर या महाराष्ट्राला थोर महापुरुषांची असणारी एक संस्कृती आणि ती संस्कृती जपण्यासाठी तुम्ही आम्ही कायम झटत असतो. सकल हिंदू समाज हा जर पाहिला गेला तर अठरा पगड जातीमध्ये विखुरला गेलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे, राहील. जोपर्यंत सूर्य आणि सूर्य आणि चंद्र या भूतलावरती राहील तो तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज नावाचं वादळ हे तुमच्या आमच्यामध्ये गोंगावल्याशिवाय राहणार नाही. अहो, आजकाल असं म्हणतात जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा खूप कमी होत चालल्यात, पण ज्यांचं नाव ऐकताच ते मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. त्या राजमाता मासाहेब जिजाऊ. अहो, तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरं असतील, अहो तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरं असतील, पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही. पण आजही तेहतीस कोटी लोकांची असणारी जी श्रद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायापाशी गुंगवते. तर छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः मी आदरानं माझ्या नतमस्तक होऊन माझ्या या दोन शब्दांना पूर्णविराम देतो.
धन्यवाद आदरणीय अवचट सर या ठिकाणी. आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपला जीव की प्राण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आजही सैन्यामध्ये मराठा बटालियन, आमची जी M L I Maratha Maratha light infantry ही आजही कित्येक लढ्यांमध्ये आपलं वर्चस्व गाजवते. कित्येक लढ्यांमध्ये त्यांनी आपली क्षमता सिद्ध करून दाखवली आहे. त्या मंत्रातच एवढी ताकद आहे. आणि अशा दैवताचा वारंवार जो अपमान होतो किंवा त्या गोष्टीसाठी आम्हाला अशा प्रकारची आंदोलनं करावी लागतात, हे अत्यंत दुर्दैवी आहे जे महाराष्ट्रात राहून घडते. अशा पद्धतीने आता एक हडपसरमधली जी घटना घडली, अशा घटना वारंवार घडू नये. समाजकंटक लोकांनी या आमच्या दैवतावर असे आघात करू नयेत. आणि म्हणून मी आपल्या सरकारला, महाराष्ट्र सरकारला असेल, भारत सरकारला असेल, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून विनंती करू इच्छितो की अशा गुन्ह्यासाठी अजामीन पात्र असा त्याचा गुन्हा दाखल व्हावा आणि तो गुन्हा सिद्ध झाला की त्या माणसाला दहा वर्ष तरी कमीत कमी खडी फोडायला तुरुंगामध्ये पाठवलं पाहिजे. ज्या महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास अमेरिकेसारखा देश करतो, इतर दुनियेतले अनेक देश या गोष्टीचा अभ्यास करतात आणि आमच्या इथे अशा पद्धतीने त्यांचा अपमान होत असेल तर मग आपलं जीवन लाज-, लाजीरवाण आहे. ज्यांचे किल्ले बांधत आम्ही लहानाचे मोठे झालो, ज्यांच्या कर्तृत्वाचं बाळकडू ज्यांनी आम्हाला आमच्या आई वडिलांनी पाजलं, त्या महात्म्यांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आज ही जी ट्रॅफिक जाम केली आहे, ही जी मंडळी बसली आहेत बसेसमध्ये, यांना त्रास देण्याचा कुठलाही उद्देश नाही. कारण छत्रपतींचंही सांगणं होतं की प्रजेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये.
तर आम्ही यांना त्रास का देऊ? पण हे असं काहीतरी केल्याशिवाय गव्हर्नमेंटचं लक्षच वेधलं जात नाही आणि म्हणून हे प्रकार करायला लागतात. मी या सगळ्यांची जे आज ह्या जाममध्ये अडकले आहेत त्या सगळ्यांची माफी मागतो, ज्यांना असुविधा झाली त्यांची माफी मागतो, त्या सगळ्यांचेही सहकार्य मागतो आणि आपण सगळे मिळून आपल्या या दैवताच्या या मानासाठी आपण प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की.
आजच्या जबड्यात घालून हात मोजितो जात जात राव तुमची जात राव आमची. इतिहासाला साक्षी ठरलेले शिवाजी महाराजांची पवित्र जन्मभूमी आहे. त्याचबरोबर ज्ञानाचा ईश्वर संत ज्ञानेश्वर, या ज्ञानेश्वरांची कर्मभूमी इथंच आहे. त्याचबरोबर जगद्गुरु तुकाराम महाराज, त्या तुकाराम महाराजांची देखील कर्मभूमी आपल्या जवळच आहे. आणि या साधू संतांच्या जन्मभूमीमध्ये, साधू संतांच्या कर्मभूमीमध्ये एका नालायक समाजाच्या किंवा एका नालायक विशिष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जे काही कृत्य केलं, तो कुठल्याही समाजाचा असो किंवा कुठल्याही धर्माचा असो, त्याबाबत शासनाने कठोर कारवाई केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी राहील. त्याचबरोबर आज आम्हाला जे क्रांतिकारक आहेत त्या क्रांतिकारकांमध्ये शाहू फुले आंबेडकर असतील, आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही. आज अब्दुल हमीद सारखा बांगलादेशाच्या युद्धामध्ये लढणारा जो लढवय्या होता तो शहीद झाला, तो कुठल्या समाजात ते महत्वाचं नाही, तो देशासाठी लढला म्हणून त्याच्याबद्दल आम्हाला निश्चित अभिमान आहे. ते शाबीरभाई शेख, शाबीरभाई शेख सुद्धा आमचे एक गुरु म्हणून आज आम्ही त्यांच्या प्रेरणेने काम करतोय. साधू संतांनी प्रेरणा दिली आम्हाला, पण साधू संतांनी हे म्हटलेलं आहे, हवे तर काशाची देऊ लंगोटी, नाथाळाच्या माठी मारू काठी. ही संतांची प्रेरणा घेऊन आम्ही आज आलेलो आहे, हे आंदोलन करत आहोत. आणि दुःख याचं वाटतंय की जुन्नर तालुक्याच्या या पवित्र भूमीमध्ये आज आंदोलन करावं लागतंय, ही खेदाची बाब आहे. आणि सरकारने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घ्यावा, हे आमचा हा प्रमुख विषय आहे. त्याचबरोबर आम्हाला हे सांगायचंय का सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शहाबानू प्रकरण झालं आणि शहाबानू प्रकरणामध्ये सरकारने एका विशिष्ट समाजाचं लांगुल चांगुल करण्यासाठी कायदा बदली केला. आज आमचं हेच म्हणणं आहे, तो गुन्हेगार कुठल्याही जातीचा असू, कुठल्याही धर्माचा असू, कुठल्याही प्रांताचा असू, संविधानाने त्याच्यासाठी कडक कारवाई केली पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आज आमची प्रमुख मागणी आहे. जर शहाबानूसाठी कायदा बदली करताय तर आमचे हे युग पुरुष आहे, ते कुठल्याही समाजाचे ते महत्वाचे नाही. ज्यांनी क्रांती केली, ज्यांनी आम्हाला जीवन जगायला शिकवलं, ज्यांनी आम्हाला जगण्याची दिशा दिली आणि त्या वाटेवर आम्ही जात असताना हडपसर सारख्या एका ठिकाणी एक विकृत मनोवृत्तीचा माणूस हे कृत्य करतोय. यासाठी भविष्यात सरकारने मोठ्यात मोठी शिक्षेची तरतूद करावी ही आमची प्रमुख मागणी राहील. हीच भूमिका आम्ही राज्य शासनासाठी राज्य शासनासमोर मांडतोय. पुढे पण भविष्यात शासनाने याबाबत कायदा नाही केला, उद्या सरकार कुणाचा असो आम्हाला काही नाही, या देशाचा एक नागरिक म्हणून हे आंदोलन पुढे भविष्यात आम्ही जर कायदा नाही केला तर निश्चित उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी. एवढं दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपापल्या पायातली पादत्राणं काढा.
झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्या पुरे, देशद्रोही तितके कृत्ये मारोनी घालावे परते,
देवदास पावती प्रत्ये यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बुडवावा की
धर्मसंस्थापनेसाठी, धर्मसंस्थापनेसाठी, धर्मसंस्थापनेसाठी.
दे आई भवानी शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे,
आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे. जय श्रीराम,
जय श्रीराम.
चला साईडला, साईडला जरा.